पस्तीसशे रुपये, साडे पस्तीस रुपये, ठीक आहे ना, इथं फोन ना. पस्तीसशे रुपये,
साडे पस्तीस.
साडे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, साडे छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, माल कोरडा आहे.
अडतीस, एकोणचाळीस कर.
एकोणचाळीस रुपये, चार हजार रुपये, चार हजार पन्नास रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस पन्नास रुपये, बेचाळीस रुपये सरपंच, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, साडे बेचाळीस रुपये, साडे बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये.
पन्नास, साडे एक्केचाळीस, पन्नास ओके ना. अरे आमच्या दम आहे का? आम्ही काय पंचवीसशे,
दमे. पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, आठ, तीन हजार एकतीस रुपये,
तीन हजार.
बत्तीस, तेहतीस,
बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये, साडे चौतीस रुपये, साडे चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये.
मांडा पस्तीस.
आणि मिरची मांडू
थांबा एक मिनिट, कलर आहे सरपंच. पस्तीस रुपये बदला.
किती मांडायचं तुला? जाऊ दे, जाऊ दे.
चला एक हजार बाराशे पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, कोरडा बदलाय. सोळाशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये बदलाय हो, कोरडा बदलाय.
ए तिला कापरे खाली.
ए माणसं तीन हजार तीस
तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, साडे तेहतीस रुपये,
चौतीस,
चौतीस.
चौतीस रुपये, साडे चौतीस रुपये,
साडे मार पस्तीसशे.
मांडा पस्तीस.
पस्तीस रुपये, साडे पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, साडे छत्तीस रुपये, सदोतीस रुपये सरपंच, सदोतीस रुपये
छत्तीस. यांना यांना पाहुण्याला द्या.
उभू शेटा.
म्हणाल ते तुम्ही, पण मला मला ते सदोतीस.
ए पुढे मार सातशे, अकरा,
चला सातशे, आठशे, हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये,
बारा.
तेरा, चौदा,
तेराशे रुपये, पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, अठराशे रुपये, दोन हजार रुपये.
पंधरा.
कोरडा बदलाय सरपंच, सरपंच दोन हजार रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये बदला.
मांडा दोन
मार पंचवीसशे, पंचवीस,
चला गोल्टी पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये,
तीन हजार.
अठ्ठावीस,
अठ्ठावीस, तीन हजार एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये सरपंच, चौतीस रुपये,
कोणते ते
नेऊन टाका ना.
चौतीस रुपये, चौतीस दहा रुपये, चौतीस पंचवीस रुपये,
पंचवीस. बरं, चौतीस पंचवीस. हा.
चौतीस, चला चौतीस पंचवीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चार हजार रुपये, चार हजार पन्नास रुपये, चार हजार पन्नास रुपये, चार हजार पन्नास रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस पन्नास रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, साडे बेचाळीस रुपये.
चौतीस, छत्तीस, अडतीस, चार हजार, पन्नास, पन्नास, मार बेचाळीसशे,
अहो कृषी अधिकाऱ्यांचं वकील आहे ते, असं काय म्हणतो मी, माल तुला कृषी. हा बोला.
तीन हजार.
तीन हजार एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये,
तीस,
पस्तीस.
पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, साडे छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस पन्नास रुपये, अडतीस रुपये, अडतीस पन्नास रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस पन्नास रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये.
साडे पाच सदतीस, पन्नास, अडतीस पन्नास, एकोणचाळीस पन्नास.
बोला. हे माल आहे बरं का.
किती वर आहेत?
बोला सरपंच. तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, एकोणचाळीस रुपये,
छत्तीस, एकोणचाळीस,
चार हजार.
चार हजार रुपये, चार हजार पन्नास रुपये, एक्केचाळीस रुपये सरपंच.
मान एक्केचाळीसशे.
अहो माल आहे, कलर आहे. एक्केचाळीस रुपये, साडे एक्केचाळीस रुपये, साडे एक्केचाळीस रुपये. एक मिनिट जाऊन ती कलर आहे, कोण म्हणतोय कलर नाही? मी घरी मांडे. चला साडे एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये सरपंच,
मान घरी मान, घरी मान ना,
बाउंड्री घरी.
बेचाळीस रुपये, हा
मान घरी मान.
बेचाळीस पंचवीस.
बेचाळीस पंचवीस सरपंच, बेचाळीस पंचवीस, साडे बेचाळीस रुपये,
देऊन टाका त्यांना, देऊन टाका ना.
अ, बेचाळीस पंचवीस तर गेलं एकदम परत आता घरी मांडा यांना.
एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, सव्वा पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये,
तेहतीस. सव्वा सव्वा पस्तीस.
साडे साडे सदतीस, अडतीस पन्नास, मान चार हजार.
साडे छत्तीस रुपये, सदतीस रुपये, साडे सदतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस पन्नास रुपये, एकोणचाळीस रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये, चार हजार पन्नास रुपये, चार हजार पन्नास रुपये.
पंचवीस.
चला बोला सरपंच या, बोला. पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये,
साडे एकोणचाळीस,
रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चार हजार रुपये, चार हजार पन्नास रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस पन्नास रुपये, बेचाळीस रुपये,
सदतीस, एकोणचाळीस, चार हजार पन्नास, एक्केचाळीस, एक्केचाळीस पन्नास, पप्पू शेठ, पप्पू म्हणा सातशे,
सातशे आठशे हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये,
याची मारा.
पप्पू शेठ
पप्पू शेठ तेराशे रुपये, चौदाशे, पंधराशे, कोणा बदलाय भाऊ दे शेतकऱ्याचा पाय.
हा
चला बोला. तीसशे रुपये, सव्वीसशे रुपये, सत्तावीस रुपये, तीन हजार रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये,
तीन हजार
सव्वा सव्वा तेहतीस.
तेहतीस रुपये, सव्वा तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये,
त्यांना द्या आता.
देऊन टाक, जाऊ दे
पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, साडे पस्तीस रुपये. जावळे पाटला टिपावर काही तीन हजार एकतीस रुपये, बत्तीस रुपये, ते पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये,
तीन हजार. पस्तीस.
अडतीस,
अडतीस रुपये, सव्वा अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये,
सव्वा
चार हजार,
चार हजार रुपये, चार हजार पंचवीस रुपये,
पंचवीस.
पन्नास,
एक्केचाळीस रुपये, एस के एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस पन्नास रुपये, बेचाळीस रुपये, साडे बेचाळीस रुपये,
पन्नास, साडे बेचाळीस, त्रेचाळीस,
मांडा त्रेचाळीस.
त्रेचाळीस रुपये, साडे त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, साडे चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये,
साडे त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पन्नास, म्हणा पंचेचाळीस, ओके,
बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये,
तेवीस,
तीन हजार.
पंचवीस रुपये, सव्वीस, तीन हजार रुपये, एकतीस रुपये,
बत्तीस,
सव्वा चौतीस.
बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, सव्वा चौतीस, पस्तीस रुपये, सव्वा पाच रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, साडे सदोतीस रुपये,
सव्वा सव्वा पस्तीस. छत्तीस झाले.
साडे सदोतीस, अडतीस रुपये.
अडतीस.
चला चला गोल्टी दोन हजार रुपये, दोन हजार एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, साडे सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, तीन
दोन हजार, पंचवीसशे, चल साडे
मांडा तीन हजार.
हजार रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार, तीन हजार पन्नास रुपये सरपंच, एकतीस रुपये, एकतीस रुपये,
एकतीस.
देऊन टाका त्यांना,
एकतीस माहीत पीठ आहे ना.
एकतीस रुपये सरपंच, एकतीस रुपये, एकतीस पंचवीस रुपये, एकतीस साडे एकतीस रुपये,
देऊन टाका त्यांना.
सरपंचाला द्या.
नाही.
एक मार्गी.
साडेसातशे.
बोला सरपंच.
सातशे.
सातशे, आठशे, हजार रुपये, अकराशे रुपये, बाराशे रुपये, तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये.
बाराशे करा. तेराशे. तीन राहिले.
त्यात नाही का? हा, चल. पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार रुपये, तीन हजार पन्नास रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, साडे एकतीस रुपये, बत्तीस रुपये.